नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहात MSRTC news. ज्येष्ठ नागरिकांचा आता मोफत एसटी प्रवास होणार बंद, हे कार्ड काढणे आवश्यक. याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, maharashtra राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबांचे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे. ग्रामीण भागात एसटी प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखदुःखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या एसटीला सर्वसामान्यांची lalpari असे नाव दिले आहे. स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे एसटीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यामुळे आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एसटी महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात. राज्य शासनाने 75 वर्षावरील नागरिकांना maharashtra शासनातर्फे एसटीचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे. या योजनेचा 75 वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे. परंतु 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एसटीकडून सवलत देण्यात येते. 65 वर्षाच्या नागरिकांना एसटीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. maharashtra शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. तर पहा मित्रांनो, सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास आले आहे. काही प्रवासी खोटी कागदपत्रे सादर करून एसटीने मोफत किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहे. त्यामुळे maharashtra शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील हे स्मार्ट कार्ड काढू शकतात. तर पहा मित्रांनो, तुम्हाला हे स्मार्ट कार्ड काढणे आवश्यक आहे. आता यापुढे ज्या प्रवाशांकडे हे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना एसटीच्या प्रवास सुविधांचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी 31 मार्चपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या. हे कार्ड काढणे खूप सोपे असून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ही प्रोसेस करू शकणार आहात किंवा तुमच्या जवळच्या एसटी महामंडळाच्या कार्यालयातून सुद्धा हे कार्ड तुम्ही काढू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणती कागदपत्रे आवश्यक आहे? तर पहा मित्रांनो, खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून अनेक नागरिक प्रवास करीत असल्याचा आढळल्यामुळे maharashtra शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांना आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला हे लाभ घेता येईल. 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतेही एक ओळखपत्र दाखवल्यास शून्य मूल्यवर्गाचे तिकीट देऊन मोफत प्रवास करू शकतात. केंद्र आणि राज्य सरकारद्वारे जारी केलेले कोणतेही कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासाचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच सरकारी योजनांचे व्हिडिओ व नवीन अपडेट माहितीचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.